रायगड जिल्ह्यातील नागोठणे येथे रेल्वे फाटकावरती मराठी भाषेचा अपमान केल्याच्या प्रकरणानंतर मनसेच्या हस्तक्षेपाने रेल्वे प्रशासनाने थेट गेटमॅनला निलंबित केलंय. संबंधित गेटमॅन अनिलकुमार याने प्रवाशांशी अरेरावी करत मराठी भाषेला अपशब्द वापरले. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर मनसे तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी रेल्वे अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर दिल्लीहूनच निलंबनाचं पत्र जारी झाल्याची माहिती मनसे तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. मराठीचा अपमान करणाऱ्याला धडा शिकवणारी ही कारवाई असल्याची भावना स्थानिकांमधून व्यक्त केली जाते.
नागोठण्याच्या रेल्वे गेट जवळ जो काही विषय त्या ठिकाणी झाला होता, मोठा संताप मनसेने व्यक्त केला होता आणि ज्या पद्धतीनं गेटमॅनला आता निलंबित करण्यात आल्याची माहिती समोर येते, नेमका काय प्रकार होता आणि आपण कशा पद्धतीनं आवाज उठवला होता?
सोळा ऑक्टोंबर रोजी दुपारी बरोबर बारा वाजता नागोठणे येथील शाळेवर जाणारा जो रस्ता आहे तिथे तो गेट पडला होता. त्या गेट पडल्यानंतर तिथे एक मुजोरी अधिकारी अनिल कुमार म्हणून तिथं तो त्यावेळेला ड्युटीला होता. आमचे हे नरेश भंडारी आहेत, ते तिथून जात असताना त्यांनी त्याला फक्त एवढं विचारलं की बाबा किती वेळ लागेल हे फाटक निघण्यासाठी, परंतु त्यांनी अरेरावीची भाषा केली. तो म्हणा लागला की तुम म्हणजे हिंदुस्तान है, इधर हिंदी चलेगी मराठी नहीं चलेगी, अशा रा अरेरावीची भाषा तो करत होता. त्यानंतर तिथल्या नागरिकांनी तिथे व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग तुफान महाराष्ट्रभर व्हायरल झाली आणि प्रत्येक मराठी माणसाची तळपायाची आग मस्तकात जाण्यासारखं त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. ती ही गोष्ट सर्व निदर्शनास घेऊन आम्ही तात्काळ तिथे स्टेशनला गेलो, नागोठणे स्टेशनला गेलो. त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की बाबा असे गुंडे प्रवृत्तीची माणसं तुम्ही का ठेवताय? ही माणसं जर का सस्पेंड झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल. ह्या भाषेत आम्ही त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तिथल्या त्या जो गेटमॅन आहे त्याला तात्काळ कायमस्वरूपी निलंबित केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं व तिथल्या मराठी माणसाचं हे सगळ्यात मोठं विजय असं आम्ही मानतो.